नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास अटक, नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. सांगली एलसीबीची कारवाई. तांदुळवाडी गावातील दुकान फोडून चोरी केलेले टी व्ही व हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथून चोरी केलेली मोटरसायकल हे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाला यश आले आहे. या दोन ठिकाणी चोरी करणारा अट्टल चोरटा दादा बब्रुवान पवार, वय पंचेचाळीस, राहणार पाथर्डी इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या चोरट्याकडून नव्वद हजार रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात एल सी बीला यश आले आहे. याबाबतची फिर्याद विशाल जालेंदर पाटील, राहणार भडकंबे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी दिली होती. सदर चोरीची घटना दिनांक सहा डिसेंबर रोजी ते दिनांक सात डिसेंबर रोजीच्या दरम्यान घडलेली होती. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या स्टाफमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक नऊ शुक्रवारी रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सागर लवटे यांना त्यांच्या बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी नामे दादा पवार हा चोरी केलेले टी व्ही विक्री करण्यासाठी कुमठे फाटा येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे कुमठे फाटा येथे निगराणी करीत असताना एक इसम मोटरसायकलवर पाठीमागे दोन टी व्ही ठेवलेल्या असून रस्त्याकडेला थांबलेला दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने अट्टल चोरट्यास ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्या चोरट्याने तांदूळवाडी, तालुका वाळवा गावातील दुकान फोडून चोरी केलेले टी व्ही, पंचवीस हजार रुपये किमतीचे वन प्लस कंपनीचा त्रेचाळीस इंची L E D T V, पंधरा हजार रुपये किमतीचे स्काय कंपनीचा बत्तीस इंची L E D T V, पन्नास हजार रुपये किमतीची एक हिरो कंपनीची काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल ही हातकणंगले येथून चोरी केली असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. सदर टी व्हीबाबत कुरळप व मोटरसायकलबाबत हातकणंगले पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. तातडीने या चोरट्याकडील टी व्ही व मोटरसायकल जप्त करून पुढील तपासकामी त्याला कुरळप पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, police head constable Biroba Narale, Sagar Lavate, Sandeep Gurav, Nagesh Kharat, Dariba Bandgar, Machhindra Barde, Amar Narale, police Naik Sagar Tingre, Udaysinh Mali, Anil Kolekar, Sandeep Nalawade, Vikram Khot, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.